आहे आणि मी आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो, शाहिरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे, बरोबर उत्तर आहे. परंतु शाहिरांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी, हे श्रेय बुवा तुमचं नाही, निश्चितपणे याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, मला माहिती आहे. याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, निश्चितपणे मला त्याची खात्री आहे. आणि म्हणून हे श्रेय तुमचं नाही, हा अभ्यास तुमचा नाही, तुमची बुद्धिमत्ता मला कळालेली आहे. मी मागाशीच सांगितलेलं आहे, कारण जो खरोखर शाहीर आहे तो असं वक्तव्य करीत नाही, समोरच्या शाहिराला मानाने सन्मानानेच वागवतो. पण मी मागाशी म्हटल्याप्रमाणे ज्याला कधीच्या बधी माईक भेटतो, हा या आता तुम्ही आणखी वेळ काढू नका.
खरोखरच कोकणातली कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते, शास्त्रोक्त अवलंबून आहे. सचिन बुवा, खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांचे वडील एक वाचक आहेत आणि त्यांनी ग्रंथ पुराव्यासकट तुमचं उत्तर दिले, तर तुम्ही मान्य करून घेतल्याबद्दल आम्ही वासू आणि घराण्यातील सर्व शाहीर आपला सत्कार या ठिकाणी करत आहोत. कारण वेळ फार कमी आहे. हे श्रेय त्यांच्या वडिलांचं, हेही क्लिअर करतो. धन्यवाद.
म्हटल्याप्रमाणे शाहिरांनी सुद्धा निश्चितपणे सांगितलं, मी म्हटलं ही बुवांचा एवढा अभ्यास नाही, निश्चितपणे श्रेय हे त्यांचे वडील अतिशय चांगले ग्रंथाचे वाचक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, जी गोष्ट खरी आहे ती बोलण्यामध्ये किंवा मान्य करण्यामध्ये कोणताच कमीपणा नाही. मी तरी या गोष्टीला निश्चितपणे अजूनपर्यंत असेच कार्यक्रम केलेले आहेत आणि निश्चितपणे म्हणून एक शेवटचं गाणं मित्रांनो, कारण वेळ सुद्धा खूप झाला आहे, बरीचशी मंडळी मध्ये हा सत्कार समारंभ सुद्धा, त्याच्यामुळे अजून एक कार्यक्रम दिव्याला करायचा आहे आपल्याला, आहे का नाही? या ठिकाणी बाबू रंगेलेच घराण्यातील शाहीर विकास लांबोरे आमच्या जोडीला आहेत निश्चितपणे, आणि त्याची सुद्धा तयारी करायची आहे. संध्याकाळी 7 वाजता कार्यक्रम आहे आणि म्हणून एक गाणं घेतोय, म्हणायचं आहे काय, सन्मान्य नितीन दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा निश्चितपणे सन्मान्य माजी खासदार विनायक दादा राऊत, विनायक राऊत सर या ठिकाणी उपस्थित नाहीत, तरी सुद्धा दादांना त्यांनी विनंती केली आहे, नितीन दादा आपण निश्चितपणे थांबायचं आहे, दादांसाठी दोन शब्द म्हणायचं आहे, काय लक्षात असू.